पाच जुलैच्या विजयी मेळाव्यासाठी दोन जागांचा पर्याय राज ठाकरेंनी सुचवलाय. वरळी डोमचा पर्याय तर संजय राऊत यांनी ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामध्ये या संदर्भात माहिती दिलेली आहे. विजयी मेळाव्यासाठी शिवतीर्थ आणि वरळी डोम असा पर्याय आहे. पाच जुलैला ठाकरे बंधू एकत्र दिसणारे. तब्बल अठरा वर्षांनंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. एकत्र विजयी मेळावा साजरा केला जाणार असून विजयी मेळाव्यासाठी शिवाजी पार्कचाही पर्याय असल्याचं त्यांनी सांगितलंय.
होणार होता आणि लोक मोठ्या संख्येनं जमणार होते, तर त्यांच्या उत्साहावरती पाणी टाकायचं नाही. ही जी एकजूट आहे ती तशीच राहायला पाहिजे. तर पाच तारखेला साधारण एक दुपारी बारा नंतर आम्ही कार्यक्रम ठरवतो आहे. दोन जागा आमच्यासमोर आहेत, पण त्यातली एक जागा निश्चित करू. एक तर शिवतीर्थसुद्धा आहे एकत्र येण्यासाठी, नाहीतर राज ठाकरे यांनी सुचवलं आहे की वरळीतला जो डोम स्टेडियम का सभागृह तिथे मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे. म्हणजे लाखो लोक जरी आले तरी आतला आतली जागा, बाहेरचे रस्ते हे लोकांनी घट्ट भरू शकतात. तर हा कार्यक्रम डोमला होईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.